सिर्फ जिस्म नहीं, जान भी होती है औरत, आखिर एक इंसान भी होती है औरत, आखिर एक इंसान भी होती है. क्यों निगाहें रुक जाती है बदन पर, क्यों निगाहें रुक जाती है बदन पर, रूह में झांको तो कभी, सांसें भी चलती है उसकी, सांसें भी चलती है उसकी. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, परीक्षकगण व येथे जमलेल्या सर्व बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी गणेशाला वंदन करून माझे विषय मांडते. महिलांवर होणाऱ्या अत्याचारास आधुनिक प्रसार माध्यमे म्हणजे सोशल मीडिया कारणीभूत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष उलटून गेली. माणसाने विज्ञानाच्या सहाय्याने निसर्गावरही मात केली. पण मित्रांनो, महिलांवर होणाऱ्या अत्याचारांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही बाब आहे. हाताच्या कंकणाला आरसा कशाला म्हटल्याप्रमाणे आधुनिक प्रसार माध्यमेच या गोष्टीस कारणीभूत आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगते, आज इंटरनेटच्या माध्यमातून जे काही अपराध घडतात त्या घटनांमध्ये 90% महिलांवर अत्याचार होतात. Violence online in India याच्या यादीनुसार भारतात एक सेकंदाला एक महिला ही सायबर क्राईमची शिकार होते. मग याला सोशल मीडिया म्हणता येईल का? महिलांसाठी तर अनसोशल मीडियाच आहे. मित्रांनो, सोशल नेटवर्किंग मध्येच वावरणं झालंय, आभासी दुनियेत जगणं झालंय, आभासी दुनियेत जगणं झालंय. न घर न मित्र समुदाय, आयुष्य आता ऑनलाईन झालंय, आयुष्य आता ऑनलाईन झालंय. मित्रांनो, लहान मुली, तरुण मुली तसेच विवाहित महिला या सगळ्याच सोशल मीडियाचा वापर करतात. इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप यांच्या माध्यमातून अनोळखी पुरुषांशी मैत्री करतात. एक्स बॉयफ्रेंड, एक्स हजबंड बनवतात. या महिला आपल्या बर्थडे, अॅनिव्हर्सरी, सुट्ट्यांचा फोटो व प्रत्येक दिवसाची सेल्फी पाठवतात. 2 ते 3 वर्ष मैत्री करतात, पुन्हा ब्रेकअप. आणि त्यानंतर ती मुले त्या मुलींची फोटो, कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस सहित सोशल मीडियावर अपलोड करतात. मग काय सांगायचे मित्रांनो, त्या मुलीला अनोळखी माणसांचे कॉल, घाणेरडे कमेंट्स व शिव्या यांना तोंड द्यावे लागते. आंबेगाव बुद्रुक येथील एक घटना सांगते. सोशल मीडियावरून झालेल्या ओळखीतून एका तरुणाने 15 वर्षीय शाळकरी मुलीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्यावर अत्याचार केले, तिला गर्भवती बनवले. म्हणूनच म्हणते, सोशल मीडियाचा आहे घोळ, अहो सोशल मीडियाचा आहे घोळ, मित्र कोण आणि शत्रू कोण, गणित साधे कळले नाही, नाही भेटला असा कोण, जाने तुला छळले नाही, जाने तुला छळले नाही. मित्रांनो, एकीकडे सोशल मीडियाचं स्वातंत्र्य अनुभवत असताना दुसरीकडे मात्र महिलांना या व्हर्च्युअल जगाच्या अत्याचारास बळी पडावे लागते. फेसबुकवर टाकलेल्या फोटोंचा गैरवापर करत त्रास देणे, इंस्टाग्रामवरील फोटो मॉर्फ करत त्रास देणे, बनावट अकाउंट काढून अश्लील पोस्ट टाकणे, मॅट्रिमोनी साईटवरून फसवणूक, व्हॉट्सअपवर अश्लील फोटो पाठवून त्रास देणे, एकतर्फी प्रेम, सूट भावनेतून बदनामी करणे असे अनेक अत्याचार महिलांवर सोशल मीडियाच्या माध्यमातून.
होत असतात. नुकतेच पुण्यात घडलेले उदाहरण, सोशल मीडियाच्या टिंडर डेटिंग ॲपद्वारे झालेल्या ओळखीतून एका राष्ट्रीय महिला खेळाडूची आर्थिक फसवणूक करून तिच्यावर अत्याचार केल्याचे प्रकरण घडले. म्हणूनच म्हणते, महिलांवर होणाऱ्या अत्याचारास आधुनिक प्रसारमाध्यमेच कारणीभूत आहेत. पण अशा राक्षसी वृत्तीच्या हैवानाला मला सांगावेसे वाटते की जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, त्या शिवशक्तीचे नाव आहे नारी, त्या शिवशक्तीचे नाव आहे नारी. मित्रांनो, दिल्लीतील निर्भया प्रकरण, कोपर्डी येथील मुलींवर अत्याचार करून तुकडे केल्याचे प्रकरण, डॉक्टर प्रियंका रेड्डी हिच्यावर अत्याचार करून जिवंत जाळणे व तसेच नुकतंच बदलापूर येथील शाळकरी चिमुरड्यावर झालेला अत्याचार, कोलकाता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून केलेली हत्या, असे अनेक हृदय पिळवटून टाकणारी उदाहरणे सांगता येतील. खरेच मित्रांनो, अशी कृत्य करणाऱ्या नराधमाचा मेंदू आसारामसारखा भोंदू झालाय, आसारामसारखा भोंदू झालाय, आसारामसारखा भोंदू झालाय. आजचा तरुण आधुनिक प्रसार माध्यमांमध्ये एवढा व्यस्त झालाय की त्याला माणूस जन्माचा सुद्धा भान नाही. म्हणूनच म्हणते, महिलांवर होणाऱ्या अत्याचारास आधुनिक प्रसार माध्यमेच कारणीभूत आहेत. जाता जाता एवढेच म्हणेन, स्त्री ही सुद्धा माणूस आहे, मन जरा जाणा तिचे. स्त्री ही सुद्धा माणूस आहे, मन जरा जाणा तिचे. माणसाशी नाते तुम्ही जोडा जरा माणुसकीचे. दृष्टी तुमची बदला, बदलतील विचार. आणि किती दिवस होत राहणार तुमच्या वासनेची शिकार, किती दिवस होत राहणार तुमच्या वासनेची शिकार. Thank you.